श्रोते हो नमस्कार. आकाशवाणी पुणे प्रादेशिक वृत्त विभागाच्या विशेष वार्ता या कार्यक्रमात मी माधवी कुलकर्णी आपलं सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, दोन हजार सव्वीस सत्तावीस या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल संसदेत सादर केला. या अर्थसंकल्पाच्या बाबतीत अनेक ठळक गोष्टी सांगता येतील. त्या म्हणजे निर्मला सीतारामन यांनी सलग नवव्यांदा देशाचा अर्थसंकल्प मांडला. यंदा रविवारी अर्थसंकल्प सादर झाला आणि एकीकडे जागतिक पातळीवरची अस्थिरता आणि दुसरीकडे भारतानं गेल्या काही काळात विविध देशांशी केलेले महत्त्वपूर्ण व्यापार करार या सगळ्या पार्श्वभूमीवर हे बजेट सादर झालं. यातल्या ठळक आणि महत्त्वाच्या मुद्द्यांचं विश्लेषण करण्यासाठी किंवा ते थोडक्यात आपल्या श्रोत्यांना सोप्या भाषेत समजावून सांगण्यासाठी आजचा हा विशेष वार्ता हा कार्यक्रम आपण घेतो आहोत. यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत आर्थिक घडामोडींचे अभ्यासक चंद्रशेखर पटवर्धन सर आणि करसल्लागार advocate Mahesh Bhagwat sir. Patwardhan sir आणि भागवत सर, तुम्हा दोघांचंही आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
पटवर्धन सर, पहिला प्रश्न मी आपल्यालाच विचारेन की आर्थिक वृद्धी दर वाढवणं, नागरिकांचं कौशल्य विकसित करणं आणि सर्वसामान्य नागरिकांना सोयीसुविधा आणि सवलतींचा पुरेपूर लाभ देणं ह्या तीन महत्त्वाच्या कर्तव्यांवर आधारित हा अर्थसंकल्प होता असं आपल्या अर्थमंत्री म्हणाल्या. हे तीन मुद्दे किती महत्त्वाचे आहेत आणि याचं प्रतिबिंब या अर्थसंकल्पातनं कसं दिसतं?
बरोबर आहे, तुम्ही तीन कर्तव्य सांगितलीत, त्याचं विश्लेषण सांगताना याचे दोन भाग आपल्यासमोर आहेत. पहिला भाग अर्थसंकल्पाच्या आधी झालेल्या काही घोषणा आणि अर्थसंकल्पात झालेल्या घोषणा.
हां.
अर्थसंकल्पाच्या आधी ज्या घोषणा झाल्या त्यातली पहिली घोषणा ही औद्योगिक उत्पादन वाढीचा जो दर आहे तो उच्चांकी दोन वर्षातला सात पॉईंट आठ टक्के आहे.
हं. हं.
खाण, वीज आणि उत्पादन क्षेत्र म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग या तिन्ही क्षेत्रांनी यात वाढ नोंदवलेली आहे.
हं, हं.
दुसरं, भारत आणि युरोपीय संघादरम्यान जो एकोणीस वर्षानंतरचा बहुप्रतीक्षित असा मुक्त व्यापार करार झालेला आहे, यामुळे नोकरीच्या, व्यवसायाच्या, उद्योगधंद्याच्या अशा मोठ्या संधी भारतातल्या उद्योजकांना युरोपमध्ये आणि युरोपीय संघामधल्या उद्योजकांना भारतामध्ये अशा निर्माण होणार आहेत. त्यामुळे औषधं, वैद्यकीय उपकरणं, पुरवठा साखळी व्यवसाय या तिन्ही क्षेत्रांमध्ये मोठी आदानप्रदान आणि मोठी रोजगार निर्मिती युवक वर्गासाठी या पुढच्या काळात होणार आहे. त्या संधीचा त्यांनी लाभ घ्यायला हवा.
हां. सर, या बजेटमधले आणखीन दोन महत्त्वाचे मुद्दे म्हणजे युवा शक्तीला, तुम्ही आत्ताच जे म्हणालात की युवा शक्तीला केंद्रस्थानी ठेवून हे बजेट करण्यात आलंय, आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शहरी क्षेत्रांचा आर्थिक विकास, त्याबद्दल काय सांगाल?
अगदी बरोबर. अर्थमंत्र्यांनी ग्रामस्वराज अभियान असा उल्लेख केला आणि टियर टू टियर दोन म्हणजे जी निम शहरं आहेत, छोटी शहरं आहेत, जी गावं आहेत शहरांकडे वाटचाल करणारी, तिथे मोठ्या प्रमाणात रोजगाराची उपलब्धता व्हावी यासाठी ज्या उपाययोजना केल्या त्याचं एक छोटं उदाहरण सांगतो. नारळ आणि काजू ही जी दोन कृषी उत्पादनं आहेत ती कृषी उत्पादनं भारतात खपतात आणि तिला निर्यातीची मोठी संधी आहे.
हं, हं.
म्हणजे अगदी महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राच्या सागरी किनारपट्टीत ही दोन्ही उत्पादनं तयार होतात, त्याच्यात युवकांना मोठी संधी आहे.
हं, हं. हं.
दुसरं, ग्लोबल कपॅबिलिटी सेंटर्स म्हणजे जागतिक क्षमता वाढ केंद्रांसाठी परदेशातल्या कंपन्यांना इथे गुंतवणूक करायला जी मुभा दिली आहे त्याच्यामुळे मोठी रोजगार निर्मिती होणारी ती युवकांना मोठी संधी आहे.
हं. हं, हं.
याच्या व्यतिरिक्त प्रत्येक जिल्ह्यामध्ये मुलींसाठीचं वसतिगृह निर्माण होणं, याचा अर्थ तो जिल्हा हे एकक मानून, जिल्हा हे विकासाचं केंद्र मानून मुलांना आणि मुलींना दोन्ही प्रकारे सेवा उद्योग व्यवसाय वाढेल अशी त्याच्यातून मोठी घडामोड पुढच्या काही काळात होईल असं अपेक्षित आहे.
हो. हं, हं. हो. महेश भागवत सर, यानंतर मी आपल्याकडे येईन. सर, अर्थसंकल्प म्हणला की सामान्य नागरिकांसाठी अगदी एक जिव्हाळ्याचा मुद्दा असतो, विषय असतो, तो म्हणजे इन्कम टॅक्सचा. आणि त्या दृष्टीने एक अत्यंत महत्त्वाचा असा नवीन प्राप्तिकर कायदा भाषणामध्ये घोषित केलेला आहे आपल्या अर्थमंत्र्यांनी. त्या त्या कायद्यातली तरतुदी काय आहेत आणि तो किती महत्त्वाचा आहे?
नवीन इन्कम टॅक्स ॲक्ट जो आता येणार आहे तो एक चार दोन हजार सव्वीस पासून लागू करावा असं अर्थमंत्र्यांनी सांगितलं.
हं. हं, हं.
या ॲक्टचा तयारी बरेच दोन तीन वर्ष चाललेली होती आणि अनेक त्यामध्ये बदल सुचवण्यात आले, अनेक त्यामध्ये नंतर त्रुटी होत्या त्या काढण्यात आल्या.
हो. हं.
याच्यात बदल काय आहेत नक्की, तर तुम्हाला माहिती आहे की सुरुवातीच्या कायद्यामध्ये जवळजवळ सत्तेचाळीस असे वेगवेगळे चॅप्टर्स होते.
हं, हं.
आता या कायद्यामध्ये फक्त तेवीस चॅप्टर्स आहेत, त्याला सुटसुटीतपणा आलेला आहे.
हं.
कराचे जे दर आहेत हे आपल्याला माहिती आहेत, हे दरवर्षी बदलत राहतात आणि ते कर कराचे दर तसेच राहणार आहेत.
हं. हं.
परंतु जसं आपण टी डी एस म्हणतो किंवा टी टी सी एस ज्या पद्धती आहेत, आपल्याला सध्या इन्कम टॅक्सचं रिटर्न वेगळं भरावं लागतं, टी डी एसचं वेगळं भरावं लागतं, पण त्याच पद्धतीने पण जास्तीत जास्त सोप्या पद्धतीने ते केले जाईल.
हं. हं.
आपल्याला टी डी एसच्या अनेक सेक्शन्स माहिती आहेत, one ninety two, one ninety three, nine one ninety four, A B C D E F G H. आता ह्या हे सगळं त्यांनी तीनशे साठ नावाच्या कलमामध्ये सगळं एकत्र केलेलं आहे आणि त्यामुळं आता हा कायदा राबवण्यासाठी सुटसुटीतपणा येणार आहे.
हं.
सामान्य माणसाला सुद्धा तो कायदा कळावा अशी अपेक्षा आहे आणि हा कायदा नक्कीच लोकांच्या दृष्टीने फायदेशीर होणार आहे.
हं. सर, आणखीन एक ह्या अर्थसंकल्पात ज्या घोषणा झाल्या त्यात महत्त्वाचं होतं म्हणजे विविध क्षेत्रांसाठी कर सवलती किंवा काही क्षेत्रांना तर कर माफ करण्यात आलेला आहे. त्याबद्दल जरा श्रोत्यांना विस्ताराने सांगाल का?
हां, आता मुख्य म्हणजे काय की कर्करोगावरील औषधं वगैरे जे आहेत की ज्या ज्या औषधांमुळे आपल्याला ज्याची आयात कर रद्द केल्यामुळं आपल्याकडे ती औषधं स्वस्त होणार आहेत.
हं. हं.
आणि कर्करोग आणि मधुमेह आपल्या माहिती आपल्या देशामध्ये त्याची संख्या जास्त आहे या मधुमेहांची आणि कर्करोगी लोकांची, तर त्यांच्यासाठी ही औषधं स्वस्त व्हावीत म्हणून तो जो काही बायोमेडिकलचे जे प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यासाठी लागणारे जे कच्चा माल आहे याच्यावरच्या त्यांनी इम्पोर्ट ड्युटीज वगैरे रद्द केलेल्या आहेत.
हं. हं, हं.
असे अनेक इन्कम टॅक्सचा विचार जर केला तर आपल्याला माहिती आहे की सामान्य लोकांच्या दृष्टीने इन्कम टॅक्सच्या दरामध्ये काही बदल झालेले नाही आहेत, पण इम्पोर्ट ड्युटीमध्ये काही बदल झालेले आहेत.
हं.
त्यामुळे आपण नेहमी बघतो की काही वस्तू स्वस्त होणार होणार काही महाग होणार.
हो.
याचं मुख्य कारण आता इम्पोर्ट ड्युटी आहे, कारण जी एस टीचे जे कर बदल आहेत हे आता साधारणपणे गेल्या आपण पाच सहा वर्षापासून बघत आहोत की हे जी एस टीमधले कर बदल हे आपल्या अर्थसंकल्पामध्ये होत नाहीत, कारण जी जी एस टी काउन्सिलची मीटिंग होती त्या मीटिंगमध्ये हे कर बदल नॉर्मली केले जातात.
हं. हो.
आणि आपल्याला माहिती आहे की सप्टेंबर दोन हजार पंचवीसला एक आपल्याला नवीन कायदा टू पॉईंट ओ हा आलेला असल्यामुळे त्यावेळेस खूप करबदल झालेले आहेत.
हो. हो. बरोबर.
त्यामुळे जी एस टीमधले करबदल आता ह्या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला कुठेही दिसत नाही आहेत. पण इन्कम टॅक्सच्या दृष्टीने काही बदल जे झालेले आहेत त्याची तुम्हाला थोडक्यात कल्पना देतो की आता जो टी सी एसचा रेट होता कोणासाठी, ज्यांची मुलं परदेशात जातात आणि जे फॉरेन एज्युकेशन कर फॉरेन एज्युकेशनसाठी जातात किंवा फॉरेनचं ट्रॅव्हल करतात, परदेशी फिरायला जाणाऱ्या लोकांना त्यावेळेस जे पे आपण जे पेमेंट करतो त्याच्यावर आपल्याला टी सी एस होत होता.
हं, हं. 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 हं, हं. हं, हं.
त्या पाच टक्क्याचा दर त्यांनी दोन टक्के आणलेला आहे.
हं.
त्यामुळे ते शिक्षण आपल्याला परदेशी शिक्षण थोडं म्हणजे नाममात्र का होईना पण ते स्वस्त होण्याची शक्यता ही निर्माण झालेली आहे.
हं.
त्याचबरोबर काही चेंजेस असे झालेले आहेत की ज्याला प्रशासकीय आपण म्हणू अशा प्रकारचे काही त्यांनी बदल केलेले आहेत.
बरं.
उदाहरणार्थ अपील आपण जेव्हा दाखल करतो त्याला एक प्री डिपॉझिट वीस टक्के भरावं लागतं, ते आता कराच्या दहा टक्के भरा असं त्यांनी सांगितलं.
हं.
त्यामुळे लोकांना एक त्यांचे जे काही खटले असतील ते लिटिगेट करायला थोडंसं सोपं जाण्याची शक्यता आहे.
हं, हं.
त्याचबरोबर जे आपल्या देशाच्या बाहेर राहणारे लोक आहेत, पर्सन्स रेसिडेंट आउटसाइड इंडिया असं त्यांना म्हटलं जातं, तर त्यांना इन्व्हेस्टमेंट जी करायची इक्विटीजमध्ये त्याची त्यांनी आता मर्यादा पाच टक्क्याची दहा टक्के केलेली आहे.
हं. बरं.
त्यामुळं ऑटोमॅटिकली काय होणार आहे की फॉरेन इन्कम आपल्याकडे येण्याची शक्यता ही वाढलेली आहे. आता ease of doing the business हा जर विषय आपण बघितला तर अजूनही बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सरकारकडनं अपेक्षित आहेत, बरेचसे बदल अपेक्षित आहेत.
हं.
पण त्यात त्यांनी एक चांगलं आता असं केलेलं आहे की हा जे परवा युरोपियन युनियन्स बरोबर आपला जो करार झाला आहे त्यासाठी कदाचित असेल किंवा दुसरंही काही कारण असू शकेल, पण त्यांनी एक असं केलं की क्लाउड सर्व्हिसेस जे आपले भारतामधनं प्रोव्हाइड करतील त्यांना पाच वर्षाचा टॅक्स हॉलिडे दिलेला आहे आणि तो एक फार महत्त्वाचा महत्त्वाचं पाऊल आहे असं म्हणायला हरकत नाही.
हं, हं. हं. हं, हं.
मला असं वाटतं की तो पाच वर्षाचा नाही आहे.
हम्म.
ते सगळे जे ग्लोबल कॅपॅबिलिटी सेंटर्स आहेत, म्हणजे जागतिक क्षमता वाढ केंद्र, ती परदेशातली केंद्र निर्माण करणाऱ्या कंपन्यांनी जर भारतात गुंतवणूक केली तर त्यांना वीसशे सत्तेचाळीसपर्यंत कर सवलत, टॅक्स हॉलिडे असा शब्द अर्थमंत्र्यांनी, त्यामुळे मोठी गुंतवणूक
हम्म. हम्म. बरोबर आहे.
हं.
पुण्या, मुंबईत, महाराष्ट्रात आणि इतर राज्यात येईल असं वाटतं.
हां, तशी कबूल केलेली आहे, परंतु आत्ताच्या या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी पाच वर्ष असं मेन्शन केलेलं आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी पाच वर्षाचा इन्कम टॅक्स एक्झम्प्ट केलेला आहे अशा येणाऱ्या लोकांसाठी की कॅपिटल इकडं ते कॅपिटल गुड्स जे इथं प्रोव्हाइड केले त्यांनी या ग्लोबल बिझनेसेससाठी, तर त्यांना पाच वर्षाची त्यांनी इन्कम टॅक्सची सवलत दिलेली. आणि कर सल्लागार म्हणून आमच्या दृष्टीने एक छोटीशी ब बदल चांगला झाला आहे, जो आम्ही खूप वर्ष मागत होतो, की इंडिव्हिज्युअल्सचं आपण जे रिटर्न भरतो लोकांचं आणि ज्यांना ऑडिट नाही अशा लोकां दोघांनाही एकतीस जुलै ही तारीख त्यांनी रिटर्न भरण्याची दिली होती.
हं, हं. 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 हं.
ती आता इंडिव्हिज्युअलसाठी एकतीस जुलै ठेवली आहे आणि ज्या बिझनेसमनला ऑडिट लागत नाही त्यांच्यासाठी ती एकतीस ऑगस्ट केली आहे आणि बाकीच्या मुदती त्या तीस सप्टेंबर वगैरे या तशाच राहिलेल्या आहेत.
हं. हं. बरं.
हे बऱ्यापैकी इन्कम टॅक्समध्ये बदल त्यामध्ये झालेले आहेत.
म्हणजे एकूणच बोलायचं झालं तर सुटसुटीतपणा जास्त आलेला आहे, आणण्याकडे सरकारचा कल आहे.
आणण्याचा कल आहे, गव्हर्नमेंटचा कल आहे. करेक्ट.
भागवत सर, आणखीन एक महत्त्वाचा घोषणा अर्थमंत्र्यांनी केली ती म्हणजे सोळाव्या वित्त आयोगाचा अहवाल केंद्र सरकारनं स्वीकारलाय. तर त्याची जर शिफारस आपण पाहिल्या तर त्याच्यात केंद्राकडून राज्यांना मिळणारा जो हिस्सा आहे तो एक्केचाळीस टक्क्यांवरनं आता बेचाळीस टक्के झालाय. त्याचा राज्यांना किती फायदा होणार आहे आणि प्रामुख्याने महाराष्ट्राला त्याचा कसा फायदा होईल असं वाटतं आपल्याला?
बरं, आता तो हिस्सा एक्केचाळीस टक्केचा बेचाळीस टक्के झाल्यामुळे एक टक्क्याचा फरक हा सुद्धा काही हजार कोटींमध्ये जातो हे आपल्याला माहिती आहे.
हो हो.
आणि त्याचा परिणाम आपल्याला सर्व स्टेट्सना असं होणार आहे की त्यांची जी विकास कामं आता चाललेली आहेत त्या विकास कामांना बळकटी येण्याच्या दृष्टीने त्यांना जे बाहेरनं पैसे उचलावे लागतात त्याऐवजी ते जर इकडून केंद्र सरकारकडनं जर आले तर तो एक मोठा बोजा कमी होतो कराचा आणि इंटरेस्टचा.
हं, हं. हं, हं. हं. बरोबर.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की आत्ताच आपल्याला माहिती आहे की युरोपियन देशांबरोबर आपलं एक ट्रेड ॲग्रीमेंट झालेलं आहे, एक मोठा करार झालेला आहे.
हो, हो. हो, हो.
त्या दृष्टीने अनेक नवीन नवीन उद्योग आता महाराष्ट्रामध्ये येणार आहेत.
हो, हो.
आता त्या उद्योगांना इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करण्यासाठी, त्यांना बळकटी देण्यासाठी सुद्धा या त्या आयोगातनं येणाऱ्या पैशाचा नक्की उपयोग होईल असं वाटतं.
हं. बरं.
आणि याहीपेक्षा प्रशासकीय ज्या काही त्यांना डेव्हलपमेंट करायच्या आहेत त्यासाठी हा पैसा वापरला जाण्याची शक्यता जास्त वाटते.
हां. बरोबर. पटवर्धन सर, आत्ताच बोलताना आपण महाराष्ट्रातल्या काही महाराष्ट्रासाठीच्या तरतुदी यावर सर जरा बोलले, तर त्या अनुषंगाने आपल्याला दोन हायस्पीड रेल्वेची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली आहे, पुणे मुंबई आणि पुणे हैदराबाद. तर पुण्याच्या दृष्टीने तर हा महत्त्वाचा आहे आणि एकूणच महाराष्ट्राच्या दृष्टीनेही खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही कसं बघता त्याकडे?
रेल्वे ही एक प्रकारे रक्तवाहिनी आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेची.
हो हो.
महाराष्ट्राचं तर खूप मोठं योगदान देशाच्या आर्थिक तिजोरीमध्ये आहे.
हं, हं.
हे दोन जे रेल्वे मार्गिका ज्या प्रस्तावित केलेल्या आहेत त्याच्यामुळे पायाभूत सुविधा विकासाची मोठी कामं महाराष्ट्रामध्ये येतील.
हं. हं.
नुसती कामं येतील असं नाही, सरकारच्या खाजगी आणि सार्वजनिक क्षेत्राच्या भागीदारीच्या धोरणामुळे खाजगी कंपन्यांना मोठ्या प्रमाणात या मार्गिकेची कामं मिळतील.
हं.
ती कामं मिळाल्यामुळे त्या क्षेत्राला लागणारं जे विशेष मनुष्यबळ आहे ते मनुष्यबळ त्या क्षेत्राकडे आकर्षित होईल आणि महाराष्ट्रात त्याची रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणात होईल आणि ती युवकांना ह्याच्यामध्ये संधी आहे.
बरोबर. हं, हं.
मला दोन गोष्टी जोडाव्याशा वाटतात. भागवत म्हणले त्याला की त्यांनी जी एस टीचा उल्लेख केला.
जी एस टीमध्ये मोठ्या प्रमाणात कपात जी केली आणि कर दर रचनेतली जी सुसूत्रता केली, त्याच्यानंतरहीच्या तिमाहीत महसूल सहा टक्क्यांनी वाढून एक लाख चौऱ्याहत्तर हजार कोटी झाला.
हं, हं.
ही मोठी उपलब्धी सरकारची आहे.
हो. हो.
गेले काही महिने आपण बघतो सोन्या चांदीच्या दराविषयी खूप चर्चा सामान्यांपासून सगळीकडे होते.
हो. हो.
देशाचा सुवर्ण साठा हा जगात दहा क्रमांकात आलाय आणि तो आठशे ऐंशी टन झालाय आणि त्याचं मूल्य सोन्यातल्या भाववाढीमुळे एकशे आठ अब्ज डॉलर झालं आहे. ही आपल्या देशाच्या दृष्टीने सोन्याच्या साठ्याची एक उपलब्धी ही अर्थसंकल्पाच्या आधीच मिळालेली आहे. हा एक मुद्दा.
हं, हं. बरोबर.
मला असं वाटतं या या अर्थसंकल्पाचं एकावळीत वर्णन करायचं झालं तर कर्तव्य भवनातून निघालेली सुधारणांची रेल्वे अधिक वेग घेणार आहे आणि सध्याच्या एकूण जागतिक अनिश्चिततेच्या परिस्थितीत भारताची अर्थव्यवस्था अधिक बळकट आणि अधिक सुसज्ज होईल असा हा प्रवास मला वाटतो.
मलाही अगदी तसंच वाटतं, परंतु एक मी त्यामध्ये फक्त ॲड करू इच्छितो की जर सरकारने कर कायद्यांमध्ये आणखीन सुसूत्रता आणि आणखीन सुलभीकरण जर आणलं तर आपल्याला त्याचा जास्त फायदा होईल. आता आकडेवारी अशी सांगते की टोटल लोकसंख्येच्या फक्त सात ते आठ टक्के लोक हे इन्कम टॅक्स भरतात किंवा आयकर भरतात. ती संख्या वाढवण्यासाठी जर जी एस टी, एक्साईज या कायद्यांमध्ये जर थोडंसं सुलभीकरण आणलं तर आपोआपच इन्कम टॅक्स भरण्याकडे कल लोकांचा वाढू शकतो.
बरोबर. चंद्रशेखर पटवर्धन सर आणि महेश भागवत सर, तुम्ही आपला जो अर्थसंकल्प सादर झालाय त्या अर्थसंकल्पाचं अत्यंत सोप्या भाषेत आमच्या श्रोत्यांना विश्लेषण करून दाखवलं किंवा त्यातल्या महत्त्वाच्या ज्या ठळक तरतुदी आहेत त्यावर आपण खूप छान भाष्य केलं. तुम्हा दोघांचंही आकाशवाणीच्या प्रादेशिक वृत्त विभागातर्फे मी आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.